जय भीम, कडक जय भीम. तर आज मी कुठं चालले माहिती आहे का? मी चालले बुद्ध विहार, बुद्ध विहाराला. तर कुठं चालले तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघत राहा. मी तिथं गेल्यावर त्या गावाचं नाव सांगन. पण मी आज चालले बुद्ध विहारला. जसं जन्म झालाय तसं म्हणते मी आज जाईन, उद्या जाईन, ह्या वर्षी जाईन, आज उद्या नाही, ह्या वर्षी जाईन, त्या वर्षी जाईन, ह्या वर्षी जाईन, त्या वर्षी जाईन. त्याच्यामुळं माझं काही जाणंच झालं नाही. तर ह्या बारेस उल्हासाने चालले. मालकाला म्हणलं लवकर उरका, लवकर या. तर नाही म्हणले, शेतकऱ्याचं एक एकर लय म्हणले मा काम राहिलं या, पावसाचं वातावरण चालू झालंय, त्याच्यामुळं मला जावंच लागतं, एक एकर घ्यावंच लागतंय. तर आता मी निघाले. तर हो का इकडून कितला पाऊस आला या. पण मालक म्हणलेत मला की तुला घेऊनच जातो. तर माहिती का, ते मला सकाळ त्यांनी आशा दाखवली. त्यांना म्हणलं तुम्हाला सकाळ घेऊन जा, तर मी ह्या टायमापासून महागारले असते. तर त्यांना म्हणलं तुम्ही द-, दुपारून जा. तर ते म्हणले, मी म्हणलं नाही दुपारून पाऊस येईल. तर ते मला म्हणले की दुपारून पाऊस आला तरी तुला घेऊन जातो. त्याच्यामुळं पाऊस जरी आला ना तरी पण मला जायचंय म्हणजे जायचंय. आज इतके दिवस झाले जायचं म्हणते, तर ते काय मला घेऊन जायना. आज हट्ट केलाय म्हणजे केलाय, आणि हट्ट पुरवावंच लागतंय त्यांना. तर मी आज जाणार आहे. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा, खऱ्यानेच असला भारी ब्लॉग होणार आहे. लयच मोटरसायकलवर चालले मी. आमची थोडी गाडी पावसा पाण्यात भिजल्यावर कुठं कुठं बंद पडते, मग काय करते आणि काय नाही तिलाच माहिती आता. पण आता सध्या तर निघाले मी. छत्री एक घेऊन जाते सोबत, जिथं बंद पडेल तिथं तर हे होईल ना. तर चला निघूया आता. इथंच ठेंबट बारकाले बारकाले तुटाय चालू झाले. तर दुसरी चप्पल कुठे गेली तर माझी एकच चप्पल आहे. दुसरी चप्पल, माझी चप्पल बी हरवली. आता मला खरंच घेऊन जाणार तुम्ही. माझं कार्ट पण राहिलं, माझं काय काय दिसलं ते काय माहिती. काय जर हिव वाजायला लागलं, पाऊस आला हिव वाजायला तर मग कार्ट पण राहिला, ते भिजवतात कसं काय करायचं मग आपल्याला. चला ऐसे हे ओळखू येतं
काय ओळखू येत?
आम्हा बहिणी बहिणीला कळालं बास झालं. तुम्हाला काय करायचं?
बॅग मला.
प्लॅन तर प्लॅन तर बुद्ध विहारला जायचा होता, पण आमचा प्लॅन सगळ्यात मोडून गेला. वाटात आलो तर पाऊस आला. असला जर पाऊस आला की तसलं नावच पाऊस, पाऊसच नाव नाही. त्याच्यामुळं पुढे जायची काय ताकद नाही आमची. तुम्हाला तर बघायचा असला पाऊस आहे, ह्या बघा कोणा कोणाकडे पाऊस आला यो, तर नक्कीच मला कमेंट मध्ये सांगा. अयो कसले झाड यायला लागले तर नारळीचे झाड बघा, हे सगळे नारळ खाली पडले. त्या तिथं जवळ गेलं का नाही पोतभर तर नारळ सापडते आणि वाळले, लय नारळ पडलेत.
येऊ का पोतं घेऊन?
मग ह्या महाराजांचं हॉटेल आहे, तिथं येऊन बसलात आपलं कसं बस.
होय.
अरे पावसात येणारे जाणारे ग्राहक पण बसले तर.
हे चहावाले मामाला चहा मागायला मगापासून, पण चहा द्यायला गेले तर हा काय चहावाले मामा नुसते चहा प्या या चहा प्या या म्हणजे तर जागेवर बसते तर चहा काय देत. बापरे लई कडकायला लागली या. चला भेटू दुसऱ्या वेळेस. तर काल आम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी इकडे यायचं होतं, तर काल येणं झालं नाही, त्याच्यामुळे मी आज आले.
उत्तर होतं की मी मोठ्या कष्टाने मोठ्या प्रयत्नाने शिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे आणि माझं घर लांब आहे आणि मी जर जेवायला बुद्धाच्या मठामध्ये गेलो तर माझे तास दोन तास त्याच्यामध्ये जातील, पण तोच वेळ मी इथे लावला तर त्याच दोन तासाचा मी खूप चांगल्या प्रकारे उपयोग करून अभ्यास वाचनातला माझा वेळ वाया जाऊ नये म्हणून मी कमीत कमी दोन मिनिटांमध्ये खिशाचा तुकडा लपून आणतो, पावाचा तुकडा खिशामध्ये, आणि ते मी इथंच खाऊन या ठिकाणी अभ्यासाचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो.
काल पाऊस आणि वारण वादळ लई होतं, त्याच्यामुळे मी आज आले या. तर तुम्हाला दाखवते बघा सगळं सगळं मदत फिरून भंतीजी पुन्हा मुलं लेकरं बाळ लई लई मोठे आहेत. तर मी पण मदत जाणार आहे. चला तुम्हाला दाखवते सुरुवातीपासून. हा काय हे
हे जेव्हा ऐकलं तेव्हा त्या ग्रंथपालाला पण वाईट वाटलं आणि तेव्हा वाया गेले, बिघडले की मग आमच्याकडे येतात. जे लेकरू शिव्या द्यायला लागतंय की मग त्यांना बंद सुचतात, मग शिव्या देणाऱ्या पोराला आमच्याकडे पाठवतात, मग त्यांना इथे येऊन आम्हाला शिव्या द्या. बिघडलेल्या लेकराला आमच्याकडे पाठवतात, इथे येऊन आम्हाला बिघडवतात. हा चांगल्या लेकराला म्हणतात बा भंतीजी ते माझं लेकरू लय चांगलं आहे, गुणवान आहे, त्याला घेऊन जा, त्याला शिकवा चांगल्या गोष्टी. पण बिघडलं की मात्र भंतीची आठवण येते. तर हे वेळ जेव्हा निघून गेली ना तर तेव्हा मात्र खूप अवघड असते. म्हणून वेळेच्या आत काही गोष्टी करणं, धर्मामध्ये वेळेला महत्व आहे का नाही? किती वेळ, किती वाजले, किती वाजले आहे का डोक्यामध्ये वेळ? सांगा पण मग आता आता तुम्हाला वेळेचं महत्व कळायला लागेल. वेळ किती महत्वाचा आहे, वेळेचं भान जीवनामध्ये असलं पाहिजे. एकदा काही सगळं काही थांबेल जीवनामध्ये, पण वेळ मात्र कुणासाठी थांबत नसते. मी
किती सुंदर वातावरण दिसायला लागलं इथं. बुद्ध बुद्ध पौर्णिमाला काल कालपासून यायचं मग हे होता आयडिया होती, पण मालकाने मला सकाळून आणलंच नाही. दुपारून आणलं तर दुपारून इतका पाऊस आला बाबा बाबा आले. तर मग आमच्या मालकाचा पिछा सोडला नाही मी बी. दुसऱ्या दिवशी आले तर बघा इथलं किती सुंदर वातावरण वाटायला लागलं, सगळं डोंगर आणि हिन.
पुरुष आणि नारी दोघे धर्मवान असले तर येणारी संतान सुद्धा धर्मवानच बनते, धर्मवंतच बनते.
किती डोंगर भारी आहे माहिती का? तेव्हा का इकडं आणि इकडल्या साईडला गौतम बुद्धांची मूर्ती बसवली आहे काही तिकडं. तर आपण समोरून जाऊ.
आणि जेव्हा संतान धर्मवंत बनते तेव्हा त्या घरामध्ये खरी
पण सगळ्यात वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं जर म्हणलं का नाही, आता जर हे थोडा उन्हाळा असल्यामुळे थोडं इकडे असं थोडं थोडं गवत वाळलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं तर कसं वाटायला लागलंय.
तेच पोऱ्या देता येईल, जे पेरलं तेच उगवतं, त्याच्यापेक्षा काही वेगळं उगवत नाही.
पण पावसाळ्यात प्रत्येक बुद्ध पौर्णिमाला इथं कार्यक्रम असतोय. जर तुम्ही इथं आलात का नाही पावसाळ्याच्या टायमाला, सगळं हिरवं कारण लईच सुंदर दिसणार आहे.
ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या मुलांना अधिक अधिक चांगलं कसं ठेवता येईल, चांगले चांगले संस्कार मुलाला कसे देता येईल ते देण्याचा प्रयत्न जीवनामध्ये करा आणि विहाराच्या संपर्कात राहा.
तरी सध्या डोंगराला पाण्याची सोय कशी केली काय माहित नाही, मीच पहिल्यांदा आले. पण सगळं इथं वातावरण जेवढे जेवढे ह्या काही छोटे छोटे झाडं लावलेले, त्यांना पाणी पुरवठा येणारे उपासका उपासका म्हणजे असं म्हणतात ते, त्यांना सगळ्यांना इथं लईच भारी सोय आहे.
हो, जर वारंवार तुम्ही विहाराच्या भंतेच्या संपर्कात राहिलात तर पुन्हा पुन्हा बॅटरी चार्जिंग होत राहील.
तर चला आपण मूर्ती बघू बुद्धांची.
एकदा काही शटडाऊन झाली
या मालक,
हा
चार्जिंग देऊ नका.
इथं आपला जन्म चाललाय, तर हे माहित होतं का तुम्हाला?
हा मला नव्हतं बा माहिती.
पुरीच्या नादाने आपण आलात, लेकराच्या नादाने.
पोरी काल आलत्या, आम्ही बी येणार होतात, पण लयच वारण कावदळण पाऊस तिकडेच बसलो होतो.
ह्या टायमाला तर काल पाऊस चालू होता.
हे का बघा ना मंडप कसा झालाय पावसाच्या वाऱ्यानं. काल लयच होतं सगळे मंडप हे तुटातुटी झाली सगळी.
हो लय झालंय.
हे काय पाठी सध्या उलटून पडली इकडे, पाठी सध्या लईच पाऊस होता काल इकडं.
या पाठी सुद्धा उलटून पडले. हम्म.
तर आम्ही वापस गेलेलो तर तुम्हाला माहिती या.
मूर्ती बघा, मूर्ती किती सुंदर बनली.
हा बघा ही मूर्ती. आता इकडं हे असल्यामुळे उन्हाचं हे इकडं आहे, त्याच्यामुळे दिसून येणार ना मला. हम्म कशी आहे मूर्ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का.
हम्म.
लईच मोठी मूर्ती बसवली ना.
हम्म मस्त मूर्ती
बघा ही मूर्ती यंदा स्थापित केली आहे.
विद्यार्थ्यांना मारतो तर त्यांनी शाळा सोडावी म्हणून सोडावा म्हणून नाही, तर त्यांनी सुधारावं
फुलं हे लय सजवले तर बरं इकडं.
बनवलाय बघ केवढा मोठा.
कसलं भारी बनवलंय, लयच करमायला लागलंय, आत्तीच करमायला लागलंय इथं, लयच भारी वाटायला लागलंय. तुम्ही कोण कोण आला तिथं मला कमेंटमध्ये सांगा बरं का.
हम्म.
आमचे मालक मला पहिल्यांदाच घेऊन आले तर
मलाच माहित नाही, मीच पहिल्यांदाच आलोय म्हणून.
<laughs> लयच भारी वाटायला, खरंच लय भारी वाटायला लागले.
खूप छान जे काही
फुलं किती छान छान आले माहिती का.
आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. जवळपास वीस
कसला वाटा घातलाय वाटा,
वटा बेस्ट बांधलाय. हो जी हे वट हे वटा बी झालाय मस्त, पटांगण बी आहे,
सूचना आहे
आणि कसले डोंगरावरून दिसायले सगळं डोंगर हिरवा झालं तर कसले दिसत असेल भारी.
गोल राऊंड बी मारलाय. हम्म.
कसले वातावरण आहे
हिरवं झाल्यावर लयच भारी दिसणार आहे वातावरण.
ते. मंडप सगळा उडून गेलाय बाय.
वारच तसलं होतं का लय वारण.
हा लय पाऊस होता काल, लय काल इतका पाऊस होता लय, त्या पावसामुळे येणं झालं नाही. बरं झालं आम्ही आला नाही काल तर. लय मी हट धरला होता मला जायचंय म्हणून म्हणून पण बरं झालं आता वाटायला लागले. का म्हणून की एवढं पटांगणाला एवढं म्हणजे मोकळ्या मनाने काल बोलता आलं नसतं, गडबड गडबड केली असती ह्यांनी मला महागारी नेलं असतं. पण मी काल साडी निळी घातली होती आणि आले होते, पण आज साडी म्या पांढरी घातली या.
सर्वांनी पात्र आपल्या आपल्या सोबत आणले आहे, सगळ्यांच्या सोबत पात्र आहे.
चला म्हणलं तर आलो तर आम्ही
सर्वांनी पात्र डाव्या ठेवायचं आहे आणि गुडघ्यावर बसून
जेवायला काय की खाली
बघूया की असलं तर घेऊ प्रसाद, खाऊ जाऊ.
सगळे सगळ्यांनी वंदन
चला
साधू साधू.
काय वाटतंय चला. तर माहिती का इतकं जीवाला समाधान वाटायला लागलंय, लयच जीवाला समाधान वाटायला लागलंय. पण थोडं जर शिरावळा असतं तर लय शांत मस्त भारी आली असती, मूर्ती निघली असती. पण आमच्या मालकांनी थोडा तर काल पाऊस होता म्हणून आणलं नाही, आणि आता ऊन आहे तर मूर्ती काय मूर्ती मूर्ती काय स्पष्ट दिसाना गेली या. त्याच्यामुळं आता पुन्हा जनावरांच्या काळजीनं वापस जावं लागायला लागलं या. तर एखाद दिवशी टाईम काढून थोडं उशिरा येऊन, नाही तर मग सकाळ लवकर येऊन, शिकडून ऊन असते सकाळच लवकर येऊन. तर शिवणीला आम्ही तिकडं बुद्धविहारला गेलात, तिकडं गेलात बसलात, थोडंसं प्रवचन ऐकलं. प्रवचन ऐकून प्रसाद घेतला आणि प्रसाद घेऊन तिथे एक दादा गाठ पडले आणि ते काय म्हणले, ताई बाबासाहेबांच्या आत्याने पिंपळाचं झाड लावलेलं आहे आणि त्या झाडाला बराबर सत्तर वर्ष झाले आहे. तर खरं आहे का खोटं आहे ते काय मला माहीत नाही, पण मी सांगायले ते दादा जसे म्हणलेत तसंच मी सांगायला लागले. तर मी झाड बघायला आले खरोखर इथं, तर खरंच केवढं मोठं झाड आहे बघा, केवढं मोठं बुड आहे. तिथं बुडाला काय फुलं हे टाकलेले, सजावट केलेली ह्या पिंपळांच्या झाडाची. जर खरं खरं असलं तर कुणा कुणाला माहीत आहे का नाही हे तर मला नक्की सांगा. तिथं एक दादा म्हणत होते की खरोनीच हे सत्तर वर्षाचं झाड आहे. तर त्यांचं ते ऐकून मी इथं बघायला आले. तर हाही तुम्हाला का नाही असं दाखवते केवढं झाड आहे. फाट्याच्या लई लांबूर लांबूर गेलेलं आहे. तुम्ही कुणी कुणी बघितलं आणि खरं आहे का ते मला सांगा. मला माहीत नाही किती वर्षाचं आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा हे झाड
लय मोठं झाड आहे.
लयच मोठं झाड आहे. हे बुड आहे आणि हे काही झाड
हे पांढरं सगळं अर्धा एकर मध्ये पाणी हं.
वरी झेंडा लावलाय. हो काही
आता डबल नव्हती फुटली, डबल नव्हती फुटली, पहिले पानं गेले पडून.
त्या लांबूर फाटे आहे तिकडं. हां हिरवं झालं असतं तर कसलं भारी दिसलं असतं ना.
लय भारी दिसला असता ना.
पावसाळ्यामध्ये लयच भारी दिसलं असतं ना.
नव्हती फुटायला चालू आहे ती का तिकडं पार अर्धा एकर मध्ये पसारा धरलाय ना.
हां तुम्ही काय किती म्हणलात एक एकरमध्ये किती म्हणलं मध्ये अर्धा एकर रानामध्ये पसारा झालाय ना.
बघ ना तिकडं तितकं इकडं पार त्या ह्याच्या वस्तू तिकडं त्या ह्याच्या वस्तू.
हो इकडे हे फाटे लांबले तिकडं तितकेच, तिकडे फाटे लांबले, तिकडे बी गेले, तिकडे बी गेले. तर
अर्धा एकर झाड आहे, अर्धा एकर.
आणि इथं एक बारव आहे. आणि हो काही इकडून पलीकडं काय घर होते का काय की काय माहीत नाही, पण ते तिकडं आहे बघा ते.
हा पहिले घर होतं ना ते.
आणि इकडं तुम्हाला बारव दाखवते, जुनी बारव आहे. किती खोल आहे काय माहिती, नाही लय खोल, लय घाण बी नाही काही नाही. पिंपळाची पानं पडलेली आहेत तिथं. कसलं भारी दिसायले ना, लय भारी दिसायले. तर कोण कोण आलं तर शिवणीला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटू पुढच्या वर्षी किंवा पुढच्या पौर्णिमाला. पुढच्या पौर्णिमाला येणं होतं का नाही माहीत नाही, पण काय म्हणते आता मे महिन्यातल्या पौर्णिमाला, प्रत्येक पौर्णिमाला गर्दी असते म्हणे इथं, पण पौर्णिमाला तर शंभर टक्केच इथं गर्दी असते, ते गर्दीच असते मे महिन्यातल्या. तर चला भेटू पुढच्या वेळेस.